शेतकऱ्यांच्या मतांचा फायदा घेऊन भाजप सत्तेत आले आणि आता जेव्हा शेतकरी अडचणीत आहेत त्यावेळी त्यांच्याकडे भाजपने पाठ फिरवली असल्याची टीका महाविकास आघाडी सोलापूर लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. मागच्या 10 वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला असून मागच्या 10 वर्षात सोलापूर ओस पडले असल्याची टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी फुलचिंचोली, मगरवाडी, तारापूर, खरसोळी, पोहरगाव, विटे, आंबेचिंचोळी, शंकरगाव या गावांचा दौरा केला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे यांनी 10 वर्षात भाजपने शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याची टीका केली. महागाईने जनता त्रस्त झाली आहे. 400 रुपयांचा गॅस 1200 रुपयाला झाला. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. त्यामुळे माझा उद्देश मत मागणे हा नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेण्यासाठी हा गावभेट दौरा असून याला नागरिकांमधूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे मत महायुतीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मांडले. दरम्यान आताचे सरकार प्रश्नांची जाण नसणारे सरकार आहे. आरक्षणाच्या नावाखाली जाती जातीमध्ये, घराघरांमध्ये भांडणे लावण्याचे काम हे सरकार करत आहे. मागील 10 वर्षांपासून या सरकारने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला फसवण्याचे काम केले आहे. गेल्या 10 वर्षात निवडून आलेले भाजप खासदार शेतकऱ्यांच्या अडचणींवर बोलायला तयार नाहीत. सध्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे, मात्र वीज नाही. फक्त कागदावरती 6 तास, 8 तास वीज असल्याची टीका पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे नेते भगीरथ भालके यांनी केली. यावेळी भगीरथ भालके, प्रणिता भालके, प्रकाश पाटील, अमर सूर्यवंशी, सुनंजय पवार, संदीप पाटील, संदीप शिंदे, गणेश माने, महेश अधटराव, सतीश शिंदे, राहुल पाटील, मिलिंद मोलाने, नितीन शिंदे, अनिल माने, कल्याणराव बाप्पा पाटील, राहुल पाटील, किशोर जाधव, संग्राम जाधव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.